मराठी व्याकरण सर्वनाम व त्याचे प्रकार. सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मी, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः इत्यादी. वाक्यात पाहिलं तर तो दररोज शाळेत जातो. आपण एकत्र बसून जेवण करतो. सर्वनामाचे एकूण 6 प्रकार आहेत. उदाहरणार्थ पुरुषवाचक सर्वनाम, दर्शकवाचक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम. त्यातला पहिला प्रकार पाहूया, पुरुषवाचक सर्वनाम. याचे 3 उपप्रकार पडतात. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे बोलणारा स्वतः उल्लेख करताना स्वतःच्या नामाऐवजी जी सर्वनामे वापरतो ती प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणतात. उदाहरणार्थ मी, आम्ही, आपण, स्वतः. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम समोरच्या व्यक्तीचे नाव न घेता तिच्यासाठी जी सर्वनामे वापरली जातात ती द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे असतात. उदाहरणार्थ तू, तुम्ही, आपण, स्वतः. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम ज्यांच्याबद्दल बोलायचे आहे किंवा लिहायचे आहे त्यांचा उल्लेख करणाऱ्या सर्वनामांना तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. अशी व्यक्ती शक्यतोवर समोर नसते. उदाहरणार्थ तो, ती, ते, त्या. सर्वनामाचा दुसरा प्रकार म्हणजे दर्शकवाचक सर्वनाम. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्याकरिता जे सर्वनाम वापरले जाते त्यास दर्शकवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ हा, ही, हे, तो, ती, ते. वाक्यप्रयोग म्हटलं तर हा माझा भाऊ आहे, ही माझी वही आहे, ते माझे घर आहे, तो आमचा बंगला आहे. सर्वनामाचा प्रकार 3, संबंधदर्शक सर्वनाम. नामाऐवजी येणाऱ्या आणि दोन वाक्य जोडण्याचे काम करणाऱ्या सर्वनामास संबंधदर्शक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ जो, जी, ज्या, जे इत्यादी. वाक्य: जे चकाकते ते सोने नसते. ज्याने भांडण उकरले तो माघार घेईल. जो करेल तो भरेल. जे पेरावे ते उगवते. सर्वनामाचा प्रकार 4 म्हणजेच प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्न विचारण्यासाठी वापर होणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ कोणाला, काय, कोण, कोणी इत्यादी.
वाक्य, तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही कोण आहात? सर्वनामाचा पाचवा प्रकार म्हणजेच सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम. वाक्यात येणारे सर्वनाम हे कोणत्या नामासाठी आले हे जर निश्चितपणे सांगता येत नसेल तर त्यास सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ कोण, काय इत्यादी. वाक्य, कोणी यावे टिकली मारून जावे. कोण ही गर्दी? कोण कोणास काय म्हणावे? माझ्या मुठीत काय आहे सांगा पाहू. सामान्य नामाचा शेवटचा प्रकार म्हणजे सहावा प्रकार आत्मवाचक सर्वनाम. आपण या सर्वनामांचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते. यालाच स्वतःवाचक सर्वनाम असेही म्हणतात. उदाहरणार्थ आपण, स्वतः, निज, आत्मवाचक इत्यादी. वाक्य, मी स्वतः त्याला पाहिले. तू स्वतः मोटर हाकशील का? तो आपणहून माझ्याकडे आला. पक्षी निज बाळांसह बागडती. तर बाळमित्रांनो, आपण सर्वनामांचे सर्व प्रकारांची माहिती मिळवली. या त्या पुढील व्याकरणातील बरीचशी भागं आपण पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.